मुख्य विषय असा आहे की आमचे 26 लोकांचे जे क्लायंट्स आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी बिल्डर अमोघ एंटरप्राइजेस राजाराम मांजवकर यांच्याकडे गुंतवणूक केली होती. 20% पेक्षा जास्त अमाऊंट त्यांनी गुंतवणूक केली होती. पण आज 2011 पासून आजपर्यंत त्यांना घर पण नाही भेटले आणि त्यांचे पैसे पण नाही भेटले. त्या गोष्टीसुद्धा साठी आज ऑगस्ट 2025मध्ये एक FIR register करण्यात आली कस्तुरबा पोलीस स्टेशन. त्याच्यानंतर आमचे क्लायंट्स यामध्ये त्यांचं इंटरफेरन्स सुरू झालेलं आहे. त्यांनी त्यांचा क्लेम लोकल पोलीस स्टेशन सोबत, EOW समोर प्लस NCLT समोर सुद्धा पण त्यांचा क्लेम पुटअप करतायत. तर त्यांना आयदर घर किंवा पैसे मिळावे अशी त्यांची मागणी आहे.
अच्छा, जे बिल्डर आहेत त्या बिल्डर्स बद्दल सांगा की त्यांची पार्श्वभूमी वगैरे तुम्ही तपासली असेल. ह्याच्या आधी पण त्यांनी असं केलं होतं का? बिल्डरचं नाव काय, थोडक्यात त्यांच्याबद्दल काय सांगा?
आता आमच्या क्लायंटने जेव्हा इन्व्हेस्ट केलं त्यावेळेला असं काही कुठला क्रिमिनल केसेस अमोघ एंटरप्राइजेस होता असं त्यांनी काही त्याची पडताळणी तशी केली नव्हती. पण आजच्या दिवसाला असं कळतंय की अमोघ एंटरप्राइजवर चिक्कार केसेस रजिस्टर्ड आहेत. 138 पासून इव्हन काही FIRs पण रजिस्टर्ड आहेत. तर हे अँटीसिडन्स जे आपण म्हणतो की ते अँटीसिडन्स आज यांच्यासमोर लोकांसमोर येतोय अँड हे थोडं त्यांच्यासाठी काळजीचा विषय झालेला आहे.
प्रशासनाची कशी त्यांच्याबद्दल, जे बिल्डर आहेत त्यांच्याबद्दल काय कारवाई केली गेली आहे, त्याबद्दल काय सांगा?
आता अमोघ एंटरप्राइजेस FIR मध्ये नोंद आहे त्यांची. आता 9 आरोपीपैकी अमोघ एंटरप्राइजेस नंबर 1 मध्ये आहे. तर त्यांचं anticipatory bail application sessions court समोर आहे. आज पण त्यांना काही अरेस्ट झालेली नाहीये किंवा कोर्टाचं प्रोटेक्शन पण नाहीये. पण आता ऑगस्ट 2025 पासून आज आपण almost more than 1 month झालेलं आहे, पण त्यांचा काही अरेस्ट अजून झालेली नाहीये.
किती दिवस झाले साधारण? म्हणजे त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही?
हा, इन शॉर्ट आता ते अरेस्ट नाही, पण त्यांनी अँटिसिपेटरीसाठी पुटअप केलेलं आहे, पण त्यांना कुठल्या कोर्टाचं प्रोटेक्शन नाहीये. तसं म्हटलं तर IO arrest करू शकतात आज पण, पण त्यांनी अरेस्ट काय विषय अजून झालेला नाही. आता 3 ऑक्टोबरला त्यांचं अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन हिअरिंगला आहे. त्यासाठी त्या दिवशी आम्ही सुद्धा इंटरफेअर करू आणि कोर्टासमोर सगळ्या गोष्टी मांडू.
तुमची मुख्य मागणी काय आता?
आमची मागणी आहे की दोनच मागणी आहे. एक तर आमचं फ्लॅट किंवा पैसे परत घ्यावे, हे नंबर 1. दुसरी गोष्ट, हे जे काय अशा घटना घडतात त्यासाठी जे ऑलरेडी FIR registered आहेत त्याप्रमाणे त्यांना योग्य ते कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जे काय योग्य ती शिक्षा होईल त्यासाठी आम्ही आमचा सहभाग
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे साधारणपणे आता संपूर्ण केस तपासात घेतल्यानंतर?
हा, आम्ही दोन प्रकारे चालणार आहोत. पहिली गोष्ट अशी आहे की आता जे प्रेझेंट कंपनी आहे त्यांना आम्ही रिक्वेस्ट करू की आमच्या लोकांचा क्लेम आहे ते क्लेम त्यांनी कन्सिडर करावा, कारण एग्रीमेंट्स, कॉन्ट्रॅक्ट जे काय आहे असं त्यांचे रिझॉल्युशन प्लॅनमध्ये सबमिट केलेलं आहे की ते कन्सिडर करतील असं त्यांचं आश्वासन कोर्टासमोर गेलेलं आहे. तर त्या आश्वासनाच्या प्रकारे आम्ही NCLT मध्ये आमचा क्लेम पुटअप करू. सेकंडली, हे जे क्रिमिनल केसेस ऑलरेडी फाईल झाले आहेत त्याच्यामध्ये आज व्हेरी सून आम्ही बॉम्बे हायकोर्टला अप्रोच करून एक writ petition, criminal writ petition file करून यांना अरेस्ट का होत नाही, त्यांचे बँक अकाउंट का फ्रीज केलं जात नाही, हे प्रॉपर्टी का सीज केल्या जात नाही, यासाठी अप्रोप्रिएट स्टेप्स आम्ही विदिन अ वीक आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पुढे वाढवणार आहोत.
एकूण किती पीडित आहेत आणि किती लोक तुमच्यासोबत आहेत?
आमच्यासोबत माझे 26 क्लायंट्स आहेत आणि FIR मध्ये नोंद आहे की 200 लोकांपेक्षा जास्त लोकांसोबत असा फ्रॉड घडलेला आहे.
आर्थिक फसवणूक.
आर्थिक फसवणूक झाली आहे.
आणि एकूण आर्थिक फसवणूक किती रुपये, म्हणजे अंदाजे किती रुपये?
आता बघा, जी FIR Kasturba police station झाली होती, त्या FIR मध्ये असं नोंद आहे की त्यांचा 37 क्रोर्सचा विषय आहे, पण हे it's more एक करोड रुपीचा विषय आहे, कारण 200 लोकांचा जर क्लेम पकडला गेलं, इव्हन फायनान्शियल सबमिशन पण म्हणायचं तर it is definitely crossing in huge क्रोर्समध्ये amount चाललेला आहे. हा विषय 200 लोकांचा जर अमाऊंट ऑन ॲव्हरेज जर पकडलं तर आजच्या तारखेला बोरिवलीसारख्या एरियामध्ये जर प्रॉपर्टी 20% कोणी इन्व्हेस्ट करत असेल तर definitely is crossing in huge crores.
Sir, ज्याप्रमाणे आपण म्हणताय की पूर्ण मॅटर आपण सांगितलाय, पण जरी तुम्हाला न्याय जर मिळत नसेल कुठे, तर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहात का तुमच्या क्लायंटना घेऊन? कसं काय, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यावर विचार करू, डेफिनेटली काही ना काही करू, कारण की आजपर्यंत आमच्या हक्काचे पैसे आहेत आणि आम्ही प्रत्येकाने आपल्या मेहनतीची कमाई तिथे लावली आहे. मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्याच्यासाठी आम्ही गुंतवलेली रक्कम ही योग्य बिल्डरच्या हातात गेली नाही आणि त्याचाच काय परिस्थिती आम्ही फेस करतोय, खूप इश्यूज त्याच्यामुळे फेस करत आहोत.